पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
योजना कल्याणकारी शासन आपल्या दारी. अजितदादा पवार अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त महादेव दबडे यांच्या वतीने शासन आपल्या दारी अभियानाची सुरुवात. मिरज विधानसभा क्षेत्रातील घरोघरी माहिती पोहोचवून देणारं सर्वसामान्यांना लाभ. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसानिमित्त जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम तसेच राजकीय सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनीही शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी शासन आपल्या दारी या अभियानाची सुरुवात आज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या वतीने करण्यात आले. नायकवडी यांच्या हस्ते योजना कल्याणकारी शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत वाहनाचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला. मिरज विधानसभा क्षेत्रातील तळागाळातील लोकांपर्यंत व सर्वजण जनमानसापर्यंत सदर शासकीय योजनेची माहिती पोहोचवणार असून या मोहिमेचा लाभ होणार आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात तसेच प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन नोंदणी करण्याची मोहीम राबवली जाणार आहे. अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांनी महादेव दबडे यांच्या वतीने केल्या जाणाऱ्या उपक्रमाचे कौतुक करत सर्वांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहनही केले. वाढदिवसाच्या प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी RPI युवा नेते श्वेतभैया कांबळे, किरण बंडगर, तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, नियोजन समिती सदस्य अत्तर नायकवडी, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, टाकळीचे माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, टाकळीचे पोलीस पाटील संजय माने, लखन सरवदे, सतीश नाईक यांच्यासह विविध सामाजिक संघटना, पक्षाचे नेते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Party Miraj विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते मान्य इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात, तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात ह्या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात, मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही या योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी हे स्टॉल लावणार आहे आम्ही. आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत, कोणाचाही एक रुपये न घेता प्रत्येकांना मोफत याचा लाभ देणार आहे आम्ही. आणि शासनाची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवलेला आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवदादा दबडे व त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी ठरवलेलं आहे की शासनानं फार मोठ्या आणि क्रांतिकारी अशा योजना या बजेटमध्ये अर्थसंकल्पात माननीय आमदार अजितदादा पवार यांनी जाहीर केलेल्या आहेत. त्या योजनांचा प्रत्येक तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोहोचावी आणि त्याला त्याचा लाभ मिळावा या प्रामाणिक हेतून आणि उद्देशाने आज या ठिकाणी महादेवदादा दबडे यांनी हे योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत नव्हे तर प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून त्याची पूर्तता करून घेऊन त्याला जेणेकरून या योजनेचा लाभ ज्याला ज्याला मिळणं आवश्यक आहे त्यांना त्यांना पोचवायचं काम हे फार मोठ्या जलद गतीनं आणि फार मोठ्या व्यापक स्वरूपात ही योजना राबवण्याचं काम आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होत झालेली आहे. फार मोठी टीम, फार मोठा नेटवर्क आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ग्रामीण भागातला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत सहजपणानं पोचू आणि सर्वांना याचा लाभ मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं योजना जाहीर होतात पण त्याचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ते लाभार्थ्याला त्याची पूर्तता करण्याचं मदत केली पाहिजे, ही आज खरी गरज आहे. आणि ती ओळखून महादेवदादांनी ह्या जो काही उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणानं त्यांच्यावर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर 100% लाभार्थ्यांना याचा लाभ व्हावा या योजनांचा, यासाठी म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न आणि करत असलेले प्रयत्नाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.